नमस्कार मंडळी, कशा आहात? मी सुवंदन पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं स्वागत करत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये, एका नवीन डीलमध्ये, एका नवीन प्रॉपर्टीसोबत. जर तुम्ही खेडमध्ये म्हणजे खेड रत्नागिरी इकडे जर तुम्ही ॲग्रिकल्चर प्लॉट शोधत असाल, तोही रोड टच, 12 महिने पाणी आणि सुंदर निसर्गरम्य परिसर, त्यातच आजूबाजूला वाडी वस्ती, इलेक्ट्रिसिटी कनेक्शन, ज्या बेसिक नीड्स असतात. आणि तुम्हाला इथून जर पब्लिक ट्रान्सपोर्ट म्हणजेच खेड ST depot किंवा खेड रेल्वे स्टेशन हे जवळ हवं आहे 10 मिनिटाच्या अंतरावर, तर ही प्रॉपर्टी, हा व्हिडिओ तुमच्यासाठी असणार आहे. मी तुम्हाला प्रॉपर्टी दाखवतो. पूर्णपणे ॲग्रिकल्चर प्लॉट आहे, 84 गुंठ्याचं क्षेत्रफळ आहे, रोड ॲक्सेस आहे, दोन्ही बाजूला प्रॉपर्टी कंटिन्यू होते रोडच्या मधून आपल्या प्रॉपर्टीच्या कॅनल जातो आहे, त्याला 12 महिने पाणी असतं, ते पाणी तुम्ही प्लांटेशनसाठी युटिलाइज करू शकता. ॲग्रिकल्चर फार्म किंवा ॲग्रिकल्चर फार्म हाऊस ह्याच्यासाठी उत्तम अशी प्रॉपर्टी आहे, लागवडीसाठी उपयुक्त आहे, सॉईल चांगली आहे, भात शेतीची जागा आहे तुम्हाला आणि पूर्णपणे प्लांटेशनसाठी उत्तम अशी सॉईल तुम्हाला या जागेमध्ये मिळणार आहे. तर चला आता बघूया प्रॉपर्टी. तर अशा प्रकारे तुम्हाला डांबर रोड आहे, डांबर रोडच्या दोन्ही साईडला प्रॉपर्टी आहे ही. आणि हा रस्ता जो आला हा खेडच्या दिशेने आला. इथून एक्झॅक्टली खेडचं ST stand हे 8.5 किलोमीटर आहे आणि खेड रेल्वे स्टेशन तुम्हाला इथून 9.5 किलोमीटरच्या अंतरावर आहे. आजूबाजूला जर तुम्ही पाहिलं तर तुम्हाला कलमाचे आंबे, काजू ह्या सगळ्या झाडांची लागवड दिसेल. तसंच तुम्हाला आपल्या प्रॉपर्टीमध्येही ती पूर्ण लागवड पाहायला मिळेल. खालच्या बाजूला भातशेतीची जागा आहे, पूर्ण भातशेतीचे चोंडे आहेत, ज्याला आपण खासरं किंवा चोंडे किंवा भातशेतीचे प्लॉट म्हणतो, जे स्टेप वाईज असतात. तर इथून आपली प्रॉपर्टी सुरू होते. बाजूच्या प्रॉपर्टीचं डिमार्केशन झालेलं आहे, गव्हर्नमेंट डिमार्केशन. आपल्या प्रॉपर्टीचं पण झालं आहे, पण प्रायव्हेट डिमार्केशन झालेलं आहे. तर इथून प्रॉपर्टी सुरुवात होते आपली, ही कंटिन्यू होते आणि खूप मोठा फ्रंट आहे प्रॉपर्टीला, पुढपर्यंत फ्रंट आहे. अंदाजे वरती 1 एकर आहे आणि खाली 1 एकर अशा प्रकारची प्रॉपर्टी आहे. तर आता आपण पहिलं खाली जाऊया, मी तुम्हाला प्रॉपर्टी दाखवतो कशा प्रकारची आहे, खाली भातशेतीची जागा कशी आहे आणि नंतर मग मी तुम्हाला वरची दिशा दाखवतो. इथून वरती प्रॉपर्टी अशा प्रकारे कंटिन्यू झाले. तर आता आपण खाली आलेलो आहोत प्रॉपर्टीमध्ये आणि तुम्ही जर पाहिलं इकडे मार्किंगचा पोल आहे, तर हा पोल आहे तो बाजूच्या प्रॉपर्टीची मार्किंग आहे. ह्याच्या अलीकडे आपली प्रॉपर्टी या दिशेला सुरू होते अशी. आणि तुम्ही नोटीस केलं तर मोठे मोठे आंबे इथे पण आहेत, कलम आहेत. आणि जर तुम्ही नोटीस केलं तर हे बघा, हे पाटाचं पाणी चाललं आहे आपल्या प्रॉपर्टीमधून. जो वरती मी तुम्हाला कॅनल दाखवला रोडच्या बाजूला, त्याचं जे पाणी आहे हे पूर्ण प्रॉपर्टीमध्ये असं खालीपर्यंत जातं. तर आता आपण खालच्या दिशेला आलेलो आहोत. जर तुम्ही नोटीस केलं तर बघा स्टेप वाईज सगळे प्लॉट्स आहेत आणि इथे सगळी लागवड आहे. हा कलमाचा आंबा आहे मोठा, तिथे रायवळ आहे, इथे पण तुम्ही पाहाल तर हे सगळे आंबे लागलेले आहेत, काही काजू आहेत प्रॉपर्टीमध्ये आणि खालच्या दिशेला पूर्णपणे भात शेतीचे प्लॉट्स आहेत. तर खालच्या दिशेला जर तुम्ही नोटीस केलं तर बघा असे भात शेतीचे चोंडे आहेत आणि हा एक चोंडा आपल्यामध्ये येतो, हा पूर्ण प्लॉट म्हणजे खाली तुम्हाला भातशेतीची जागा पूर्ण टेबल पीस मिळणार आहे इथे.
सुंदर लोकेशन आहे, आजूबाजूला निसर्गरम्य परिसर आहे, तुम्हाला बाजूला गाव आहे, वाडी वस्ती आहे आणि आपला हायवे पण तुम्हाला जवळच आहे. इथून हार्डली एक 600 मीटर अंतरावर तुम्हाला हायवे आहे. तर आता आपण पुन्हा वरच्या दिशेला आलेलो आहोत. हा रस्ता ह्या कंटिन्यू होतो पुढे गावाकडे, वाडीकडे आणि अशा प्रकारे वरतीही प्रॉपर्टी कंटिन्यू होते. वरच्या प्रॉपर्टीला जर तुम्हाला ॲक्सेस द्यायचा असेल तर या कॅनलवरून आपल्याला एक वॉकिंग पूल किंवा गाडीसाठी रस्ता करायचा आहे तर असा पूल करता येईल तुम्हाला. आणि बघा, आपण तिथून व्हिडिओ सुरू केलेला, ते जे आंब्याचं झाड आहे ना मोठं, तिथून आपल्या प्लॉटचा फ्रंट सुरू होतो आणि हा खूप मोठा फ्रंट मिळतो तुम्हाला. हा अगदी पुढपर्यंत जातो. आणि सर्वात बेस्ट पार्ट म्हणजे हे पाणी, म्हणजे हे जे कॅनलचं पाणी आहे ना, हे तुम्ही जेव्हा गरमीचा सीझन सुरू असतो, जेव्हा बोरवेल किंवा विहिरीमध्ये पाणी नसतं, त्यावेळी हे पाणी म्हणजे ह्या प्रॉपर्टीला हे पाणी तुम्ही युटिलाइज करू शकता. बोरवेलला पण तुम्हाला पाणी वगैरे लागेल इथे किंवा विहीर वगैरे करू शकता तुम्ही खाली, पण तुम्हाला त्याची गरज भासणार नाही, कारण तुम्हाला 12 महिने हे पाणी युटिलाइज करता येणार आहे. आणि त्याचप्रकारे हे बघा, अशी प्रॉपर्टी वरपर्यंत गेलेली आहे. वरती पण प्लांटेशन आहे. सॉईल जर तुम्ही नोटीस केली तर उत्तम प्रकारची सॉईल आहे. तिकडे बांबू पण आहेत प्रॉपर्टीमध्ये, अशी वेगवेगळी झाडं आहेत, जंगली झाडं पण आहेत ह्याच्यामध्ये, आंबे वगैरे पण आहेत. तर अशा प्रकारची प्रॉपर्टी आहे पूर्ण. तर आता आपण पुढपर्यंत आलेलो आहोत आणि मी तुम्हाला दुसरा एंड दाखवतो प्रॉपर्टीचा. आपण सुरुवात तिकडून केली, जो रस्ता हा खेडच्या दिशेने येतो आहे. आणि तुम्ही जर नोटीस केलं तर बाजूला बघा वाडी वस्ती आहे, गाव आहे, ह्याच्या पुढे पण गावं आहेत. इलेक्ट्रिसिटी कनेक्शन तुम्हाला इकडे मिळेल आणि इथपर्यंत तुम्हाला फ्रंट आहे, खूप मोठा फ्रंट आहे तुम्हाला. तर मंडळी, महत्त्वाचे मुद्दे म्हणजे ही प्रॉपर्टी वर्ग 1 आहे, रिसेल प्रॉपर्टी आहे. टोटल क्षेत्रफळ जे सातबाऱ्यावर आहे हे 84 गुंठ्याचं क्षेत्रफळ आहे आणि जे मालक आहेत ते इथले लोकलच आहेत, त्यामुळे तुमचा व्यवहार हा सुरळीतपणे पार होईल. तसेच तुम्हाला ह्या प्रॉपर्टीमध्ये रोड, पाणी आणि वीज या तिन्ही फॅसिलिटी इझिली मिळणार आहेत. तर आशा करतो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. आता महत्त्वाचा पॉईंट म्हणजेच किंमत. तर ह्या प्रॉपर्टीची किंमत जे मालकांची आस्किंग आहे ही आहे 35 लॅक्स. स्लाइटली नेगोशिएबल आहे, जास्त नेगोशिएट नाही होणार त्याच्यामध्ये, कारण ह्या साईडला जर आपण कंटिन्यू केलं तर गुंठेवारीचे रेट चालतात, त्यामुळे ह्याच्यामध्ये स्लाइटली नेगोशिएबल होईल. तर आशा करतो तुम्हाला ही प्रॉपर्टी आवडली असेल. जर तुम्हाला प्रॉपर्टी व्हिजिट करायची तर जो नंबर स्क्रीनवर दिसतो ह्याच्यावर आम्हाला कॉल करा. कॉल करण्याची वेळ असणार आहे सकाळी 10 ते संध्याकाळी 9 वाजेपर्यंत आणि व्हॉट्सअप तुम्ही 24/7 कधीही करू शकता. आणि तुम्हाला जर साईट व्हिजिट करायची असेल तर 2 दिवस अगोदर आम्हाला कळवा, साईट व्हिजिटचे चार्जेस असतील ते आम्ही तुम्हाला फोनवर सांगू. तर आशा करतो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, ही प्रॉपर्टी आवडली असेल. असेच व्हिडिओ, अशाच प्रॉपर्टी, अशाच डील पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन दाबा, म्हणजे प्रत्येक नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन्स तुम्हाला येत राहतील. भेटू लवकरच कोणत्या तरी नवीन डीलमध्ये, कोणत्या तरी नवीन प्रॉपर्टीसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. नमस्कार.